नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझी बहीण लाडकी योजनेमध्ये महत्त्वाचे मोठे 7 बदल करण्यात आले आहे. यामध्ये कोणकोणत्या अटी शर्ती आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता नवीन फेरबदल करण्यात आले आहेत. त्यामध्ये सदर योजनेमध्ये अर्ज करण्याची जी मुदत होती ती 1 जुलै ते 15 जुलै म्हणजेच 15 दिवसाची मुदत होती. आता शासनाने 2 महिन्यापर्यंत ह्याची मुदत वाढवली आहे आणि 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. आणि अर्ज करण्यासाठी उशीर झाला तर तुम्हाला 1 जुलैपासूनच आर्थिक लाभ मिळणार आहे. तसेच या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजेच डोमॅसियल दाखला हा अनिवार्य होता, परंतु आता ज्या महिलेकडे डोमॅसियल दाखला नाही आहे अशा महिलेने 15 वर्षाचा जो पुरावा असेल, म्हणजेच रेशन कार्ड असेल, मतदार ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल, अशापैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला जोडता येणार आहे. तसेच सदर योजनेमध्ये 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. म्हणजे ज्या महिलेच्या नावावर 5 एकर शेती होती आता तीसुद्धा महिला हा अर्ज भरू शकणार आहे. पुढे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा 21 ते 60 वयापर्यंत फक्त ठेवला होता, परंतु आता शासनाने 21 ते 65 वयोमर्यादा ही वाढवली आहे. एखादी महिला परराज्यातली असेल म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरची असेल, परंतु तिचा विवाह महाराष्ट्रातील मुलाजवळ झाला असेल तर ती सुद्धा महिला या लाभासाठी फॉर्म भरू शकते. ती तिच्या पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमॅसिल दाखला जोडू शकते. तसेच तुम्हाला आता उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही आहे, कारण ज्याचा उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनी पिवळे किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा आपण जोडू शकता. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित म्हणजे ज्या मुलीचं लग्न झालेलं नाही अशी मुलगीसुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.